महाविकास आघाडी सत्तेत आल्यापासून त्याची बिघाडी सुरू होती. मी म्हटल्याप्रमाणे केवळ सत्ता मिळवण्याचा एकमेव हेतू होता. कुठल्या राज्याच्या कल्याणाचा, राज्याच्या विकासाचा, समाजहिताचा साठी ते एकत्र आले नव्हते. आणि 2.5 वर्ष सत्तेत राहिले, एकत्र जेवलेत, त्यामुळे त्याच्यात शरद पवारांच्या बद्दल त्यांना का राग आहे आणि पवारांना त्यांच्याबद्दल का फारकत घ्यायची आहे हे दोघांनाच माहिती आहे काय कारण असलं पाहिजे. महाविकास आघाडी सत्तेत आल्यापासून त्याची बिघाडी सुरू होती. मी म्हटल्याप्रमाणे केवळ सत्ता मिळवण्याचा एकमेव हेतू होता. कुठल्या राज्याच्या कल्याणाचा, राज्याच्या विकासाचा, समाजहिताचा साठी ते एकत्र आले नव्हते. आणि 2.5 वर्ष सत्तेत राहिले, एकत्र जेवलेत, त्यामुळे त्याच्यात शरद पवारांच्या बद्दल त्यांना का राग आहे आणि पवारांना त्यांच्याबद्दल का फारकत घ्यायची आहे हे दोघांनाच माहिती आहे काय कारण असलं पाहिजे.